मग जर संच मान्यता प्राथमिक आणि माध्यमिकची जर संच मान्यता जोपर्यंत हे देणार नाहीत तोपर्यंत हे अनुदान वितरणाच्या आदेशाचं किंवा 14 ऑक्टोबरच्या शासन निर्णयाचं 14 ऑक्टोबरच्या शासन निर्णयाची अंमलबजावणीच करणार नाहीत का? तर बांधवांनो, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं सरकारनं तर आपल्याला दिलेलं आहे, शासनानं ही गोष्ट स्पष्टपणानं सांगितलं की आम्ही तुम्हाला हे अनुदान दिलेलं आहे, परंतु प्रशासनातले काही जे अधिकारी आहेत आणि विशेष करून पुणे स्तरावरचे जे अधिकारी आहेत, पुणे स्तरावरचे अधिकारी मात्र जाणीवपूर्वक आपला हा अनुदानाचा प्रश्न प्रलंबित ठेवण्यासाठीचा प्रयत्न करत आहे. कारण या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणानं सांगितलेलं आहे, हा शासन निर्णय येताच 7 दिवसाच्या आत संचालकांनी अंमलबजावणीसाठीचं पत्र हे उपसंचालकाच्या नावानं आणि शिक्षण अधिकाऱ्याच्या नावानं काढणं नितांत गरजेचं होतं. परंतु यांनी त्याच्यामध्ये कुठलं एक खोडा घातला तर संच मान्यता नाही, यांच्या संच मान्यता नाहीत म्हणून आम्ही अनुदान वितरणाच्या अंमलबजावणीचं पत्र काढत नाही असं संचालकाचं वारंवार म्हणणं आहे. आम्ही त्यांना बऱ्याच वेळाला मी स्वतः बोललेलो आहे, संपत सूर्यवंशी साहेबालाही बोललो, शरद गोसावी साहेबालाही बोललेलो आहे की तुम्ही अनुदान वितरणाच्या आदेश म्हणजे या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीचं पत्र का काढत नाही, तुम्ही आदेश का देत नाही? तर त्यांचं म्हणणं आहे संच मान्यता झाल्या नाही. अरे मग संच मान्यता झाल्या नाही तर या संच मान्यता करून घेण्याचं काम कोणाचं आहे? ते आमचं काम आहे का? तुमच्या केंद्र प्रमुखाच्या लॉगिनला महिना महिना दीड दीड महिना तुम्ही एक संच मान्यता ठेवता आणि परत सांगता की संच मान्यता झाल्याशिवाय आम्हाला देता येणार नाही. एका बाजूला ऑफलाईनच्या संच मान्यता ज्युनियर कॉलेजच्या ज्या आहेत ह्या संच मान्यता पूर्ण झाल्या आणि तुमचं ऑनलाईन असताना एका क्लिकवरचं काम असताना तुम्ही त्या संच मान्यता प्रलंबित ठेवता, म्हणजे हे कशासाठी चाललंय हे? मित्रांनो, हे खऱ्या अर्थानं आपल्या विरोधातलं षडयंत्र हे दुसरं तिसरं कोणी केलेलं नसून हे प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रशासनाचे अधिकारी आपल्याला सहकार्य करू इच्छित नाही. अरे जर संच मान्यता जर आपल्या झाल्या, 2 दिवसामध्ये जर संच मान्यता झाल्या तर त्याच दिवशी आपण अनुदान वितरणाच्या आदेशाचं पत्र काढायला लावूत बांधवांना. आणि एकदा जर का कोणाचा अनुदान वितरणाचा आदेश जर एकालाही जर भेटला ना, तर तुम्हाला मी हा मस्के, शिवराम मस्के छाती ठोकपणानं सांगेल, तुमचं पेमेंट काढण्याची जिम्मेदारी शिवराम मस्केची, त्याच्यात निधी असो किंवा नसो. अरे आता फेब्रुवारी महिना लागलेला आहे, मार्च एंडिंगमध्ये मायनसमध्ये वेतन काढल्या जातात, माहीत आहे का तुम्हाला? मायनसची तरतूद आहे वेतन काढण्याच्या संदर्भातली.